नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्हाला कळलंच असेल की इंग्रजी बोलायचं असेल तर फक्त पुस्तकं वाचून पुरेसं नाही आहे, तुम्हाला बोलण्याची प्रॅक्टिस करावी लागणार आहे. तुम्हाला सतत वाक्यांना ट्रान्सलेट करत राहणं गरजेचं आहे. सो ही जी सिरीज आहे ही तुम्हाला बोलतं करण्यासाठीच आहे. आज मी तुम्हाला अशा तीन शब्दांची ओळख करून देणार आहे जी इंग्रजी बोलण्यासाठी खूप उपयुक्त आहेत. तुम्हाला बऱ्याच जणांना ते माहितीसुद्धा असतील, do and does आणि did. पण यांचा जर योग्य वापर केला नाही तर मात्र तुमचं इंग्रजी चुकू शकतं. सो आता do, does आणि did हे काय करतं हे समजून घ्या. पहिल्यांदा do, does आणि did हे जे आहेत हे हेल्पिंग व्हर्ब्स आहेत. जेव्हा तुम्हाला तोची भाषा यूज करायची असते तेव्हा तुम्हाला do, does लक्षात ठेवायचं असतं आणि जेव्हा तुम्हाला लची भाषा यूज करायची असते त्यावेळी तुम्हाला did use करायचं आहे. पण आता इथे प्रॉब्लेम असा आहे की do, does, did हे तुम्ही नॉर्मल वाक्य म्हणजे इम्परेटिव्ह, नॉर्मल ॲसेरेटिव्ह वाक्यांसाठी यूज करायचं नाही. जसं की मी शाळेत जातो तर विनाकारण I do go to असं काही म्हणायचं नाही. Do, does, did हे फक्त तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी किंवा नाही म्हणण्यासाठी वापरायचे आहेत. आता हे कसं बघा इकडे. सो सिम्पली जेव्हा तुम्हाला तू अभ्यास करतोस का असं समोरच्याला प्रश्न विचारायचा आहे तर तुमच्या डोक्यामध्ये सुरुवातीला आलं पाहिजे do. लक्षात आलं का? सो तर तुम्ही म्हणणार सर ते कळतंय आम्हाला, पण आम्हाला ना पुढे जमत नाही. ॲक्च्युली खूप सोपं असतं बघा. जर तुम्हाला कोणाला प्रश्न विचारायचा असेल तर do किंवा डजने स्टार्ट करा, तोची भाषा असेल तर. आणि प्रश्न कोणाला आहे, तिथे सब्जेक्ट कोण आहे, तू ना, मग तुम्हाला do you म्हणायचं आहे. How simple. So तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे फक्त do you. आता do you, यूची कुठली क्रिया तुम्हाला त्याला विचारायची आहे, अभ्यास. सो do you study. तुम्ही हवं तेवढा हा प्रश्न वाढू शकता. Do you study regularly, do you study at home. लक्षात आलं का? सो सिम्पली आता तुम्ही म्हणणार म्हणजे do यूनेच सगळे प्रश्न तयार होतील का? तर येस, जर तुमचा सब्जेक्ट तू असेल तर do you. पण जर तू अभ्यास केलास का असा जर तुम्हाला प्रश्न आहे, तुम्हाला फक्त डूच्या ऐवजी जोडी बदलायची आहे did you, आणि त्याने कुठली क्रिया तुम्हाला विचारायची आहे ती सांगायचं आहे. सो सिम्पली तू हे केलंस का, तू हे करतोस का, लक्षात आलं का? सो करतोस का विचारायचं असेल तर तुम्हाला do you, केलंस का did you. So तयार आहात का पहिल्या सेशनसाठी? Very good. So मी जर तुम्हाला आता प्रश्न असा विचारला की तू चित्रपट बघतोस का, very good, do you आता कुठली क्रिया त्यांना विचारायची आहे? Watch. Do you watch movies? आणि हाच प्रश्न जर तुम्हाला असा विचारायचा असेल तर, तू रात्री चित्रपट बघितलास का? Simple, did you watch movie last night? लक्षात आलं का? सिम्पल. म्हणजे दोन्ही वाक्यांमध्ये सेम कन्सेप्ट आहे. समजा तुम्हाला असं विचारायचं आहे, तुला चिकन आवडतं का? Do you like chicken? पण तुम्हाला जर असं विचारायचं असेल, सोमवारी तू चिकन खाल्लंस का? Did you eat chicken on Monday? Simple. So इथे तुमची भाषा होते तोची, इकडे भाषा होते लची. सो तुम्ही असे कित्येक वाक्य बोलू शकता इझिली. जसं तुम्हाला समजा समोरच्याला विचारायचं असेल, तू इंग्रजी वाचतोस का? Do you read English? तू पुस्तक वाचलंस का? Did you read a book? Simple. आता हे झालं यू जर तुमचा सब्जेक्ट असेल तर. बट समजा सब्जेक्ट you नसेल तर बघा, लच्या भाषेत काही प्रॉब्लेम नाही, सब्जेक्ट तुमचा कोणीही असू द्या. जसं की आता इथे मी यू तुला प्रश्न विचारतोय, मला समजा तिला प्रश्न विचारायचा आहे, ती अभ्यास करते का, तर मला काय करायचं आहे, फक्त डू सोडून मला लिहायचं आहे डज. Does she study? पण लच्या भाषेत काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्हाला तीच रचना यूज करायची आहे, did she study? डोक्यात येत आहे का? म्हणजे काय आहे ते इकडे तोच्या भाषेमध्येच कन्फ्युजन आहे. सो समजा इथे तुम्ही म्हणा सर डज कुठे वापरायचा, तर सब्जेक्ट जेव्हा तुमचा ही शी इट असतो ना, लक्षात आलं का, तो, ती, एखाद्या मुलाचं नाव, मुलीचं नाव, त्यावेळी तुम्हाला डू वापरायचं नाही, डज वापरायचं आहे. कसं बघा इकडे, समजा तुम्हाला असं म्हणायचं आहे की ती झोपडीत राहते का? Very good. Does she lives in hut? ती शहरात राहते का? Does she lives in city? So does she. तो विहिरीत पोहतो का? Does he swim in well? So does he, लक्षात येते का? सिम्पल. तो तुला मारतो का? Does he beat you? So does he. So simply इथे ही, शी, इट असं कोणाचं नाव असेल तुम्हाला डज लिहायचं आहे. समजा तुझे बाबा MIDCमध्ये काम करतात का? Does your father work in MIDC? So does.
So simple. समजा तुम्हाला असं म्हणायचं असेल की ती मासे विकते का? Does she sell fish or fishes? तिच्याऐवजी तुझी आई म्हटलं असतं तर तुम्ही म्हटलं असतं, Does your mother sell fishes? Simple. पण आता हीच वाक्य जर तुम्हाला भूतकाळामध्ये विचारायची असतील तर तुम्हाला फक्त डीड वापरायचं आहे. म्हणजे तुझ्या आईने मासे विकले का? Did your mother sell fishes? लक्षात आलं का? Simply did. तू आज उशिरा झोपलास का? Did you sleep late today? Did you. आणि समजा तुम्हाला ती घ्यायचं असेल, ही घ्यायचं असेल, तुम्ही सिम्पली तेही घेऊ शकता. समजा तुम्हाला म्हणायचं असेल तिने फ्लॅट विकला का? Did she sell her flat? Simply. So I hope इथे एक कन्सेप्ट तुमच्या लक्षात आलेली आहे. ओके, do डजची. पण डू आणि डज आणि डीड तुम्हाला निगेटिव्ह प्रश्नांसुद्धा वापरताना मदत करतील. म्हणजे कसं, तुम्हाला नाही म्हणायचं असेल ना तर तुम्हाला डोंट किंवा डज नॉटचा वापर करायचा आहे नाही म्हणायचं असेल तर. आणि जर नाही केलं भूतकाळामध्ये म्हणायचं असेल तुम्हाला डिडंटचा वापर करायचा आहे. आता कसं बघा इकडे, समजा मला काहीतरी असं म्हणायचं आहे की मी मोबाईल वापरत नाही, म्हणजे मी वापरतो पण मी मोबाईल वापरत नाही, जनरली वापरत नाही. मी काय म्हणेन? I don't use mobile. लक्षात आलं का? सो जी क्रिया तुम्ही करत नाही तुम्ही डोंटमध्ये म्हणू शकता इझिली. मी सोमवारी नॉनव्हेज खात नाही. I don't eat non-veg on Monday. Simple. मी तिला वाढदिवसाला आमंत्रित करत नाही. I don't invite her on my birthday. I don't. So simply तुम्ही इमॅजिन करा, तुम्ही कुठली गोष्ट करत नाही ती तुम्ही आय डोंटमध्ये सांगू शकता. सिम्पल. तुम्ही जे काही करत नाही. ओके, मी हाताने कपडे धुत नाही. I don't wash my clothes with my hand. लक्षात आलं का? Simply I don't. तुम्ही कुठलीही क्रिया सांगू शकता. तुम्ही म्हणणार मग डझंट कशासाठी? तर पुन्हा तेच, जर तुमचा सब्जेक्ट ही शी इट असेल तर तुम्हाला डोंट वापरायचं नाही, मग तुम्हाला डझंटमध्ये म्हणायचं आहे. जसं की ती काय करत नाही ते तुम्हाला डज नॉटमध्ये सांगायचं आहे. ती अभ्यास करत नाही, She does not study. She, ती क्लासला जात नाही, She does not go to school or class. ती कार चालवत नाही, She does not drive a car. लक्षात आलं का? सो ही शी इट असेल तर तुम्हाला डोंट वापरायचं नाही, डज not वापरायचं आहे. बरं, आता ही शी इटच पाहिजे का? तर नाही. इथे एका व्यक्तीचं नाव कोणाचं असू शकतं, सॉरी, समजा तुम्हाला म्हणायचे आहे की माझी बहीण फेसबुक वापरत नाही. My sister does not use Facebook. लक्षात आलं का? सो सिम्पली कोण काय करत नाही तुम्हाला डज नॉटमध्ये सांगायचं आहे सिम्पली. पण समजा एखादी गोष्ट तुम्ही भूतकाळात केली नाही असं सांगायचं असेल तर डज not, don't वापरू नका, डिडंट वापरा. कशाला? मी तुला काल कॉल केला नाही. I didn't call you yesterday. काल मी कामावर गेलो नाही. I didn't go to my work yesterday. I didn't. लक्षात आलं का? सो तुम्ही कुठली क्रिया केली नाही. काल मी तुमचा व्हिडिओ पाहिला नाही. I didn't watch your video yesterday. I didn't. हां, एस्टरडे घ्यायलाच पाहिजे का? तर बिलकुल नाही आहे, असं काही नाही आहे. लक्षात आलं? पण तुम्ही कुठलीही क्रिया, डिडंटसाठी सब्जेक्ट कोणीही असला तरी चालतो, काही फरक पडणार नाही. तुम्ही ही म्हणा, शी म्हणा, तुम्हाला डिडंटच घ्यायचं आहे. सो सगळा कन्फ्युजिंग पार्ट आहे तो फक्त डोंट आणि डझंटमध्ये असतो. I hope हा दुसरा सेशन पण तुम्हाला कळला आहे. आत्ता एखादं वाक्य तुम्ही इमॅजिन कराल का जे तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये लिहिता येईल? म्हणजे तुम्ही काय करत नाही मला सांगाल, किंवा तुम्ही काही केलं नाही, सो त्याच्यासाठी तुम्हाला डोंट किंवा डिडंटचा वापर करायचा आहे सिम्पली. सो I hope की तुम्ही असं एखादं वाक्य इमॅजिन कराल आणि कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहाल की मी हे करत नाही, आणि सिम्पल आहे ते बोलणं, बरोबर? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.